किती सुंदर चंपाकळी झाली आहे बघा, अगदी बघता क्षणी खावीशी वाटणारी आणि मस्त खमंग खुसखुशीत. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण व्हिडिओ मी टिप्ससह दाखवलेला आहे, अगदी पीठ मळण्यापासून ते संपूर्ण चंपाकळी तयार होईपर्यंत. तर काय मग वाटतात ना चाफ्याच्या कळ्या, अगदी मस्त अशा कलर तर बघा किती सुंदर आलेला आहे. तर चला मग ह्या पाकातल्या चंपाकळ्या कशा बनवायच्या याची आपण रेसिपी पाहूया. तर बघा, इथे मी मैद्याचा वापर न करता 1 कप असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण रोजच्या जेवणासाठी चपातीसाठी वापरतो ते. तसेच अर्धा कप इतकं मी रवा घेतलेला आहे, जो आपला बारीक रवा असतो ना तो. तुम्ही जर जाड घेतला तर थोडासा वाटून टाका. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि बघा, छान असा चाफ्याचा कलर येण्यासाठी मी ते कोणताही खाण्याचा कलर वापरलेला नाही आहे, तर मी हळद पावडर वापरलेली आहे. तर खाण्याच्या कलरपासून सुद्धा काही जणांना ॲलर्जी असते, तर असं स्किप करत जावा कलर आणि आपल्या किचनमधलाच एखादा पदार्थ तुम्ही कलरसाठी वापरू शकता, तो म्हणजे मी हळद वापरलेला आहे. तर आता बघा, छान आपण हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. अगदी थोडं थोडं थंड पाणी घेऊन आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत. जसं आपण चपातीला मळतो ना, अगदी तसंच मळायचं आहे. जास्तही सैलसर असं मळायचं नाही, परफेक्ट चपातीसारखंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हळदीच्या कलरमुळे ना ह्याला छान असा पिवळसर कलर येतो. तर खाण्याचा कलर वापरण्याऐवजी तुम्ही हळदच वापरा. तर चला मग आता हे पिठाचा गोळा मस्त बघा आपला असा मळून झालेला आहे. छान असं ह्याला रगडून मळा, जेवढं छान मळताल ना तेवढं चंपाकळी छान होणार आहे. परंतु रवा घातलाय म्हणजे चांगलं रगडूनच मळावं लागणार आणि वेळ तर खूप जाणार. तर वेळेची बचत आणि आपली ताकदही जास्त वाया जाऊ नये म्हणून खूप सुंदर मी पुढे टिप्स सांगणार आहे. तर हे नुसतं चपातीसारखंच पीठ मळून आपण हे मुरण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण पाकाची तयारी करूया. पाकासाठी बघा, मी ज्या कपाने पीठ घेतलेलं की नाही त्याच कपाने 1 कप इतकी साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप इतकं पाणी घेतलेलं आहे. आता आपण हा पाक तयार करून घ्यायचा. तर साखर विरघळेपर्यंत मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आणि छान हे हलवून घ्यायचं. बघा, अगदी 2 ते 3च मिनटामध्ये पाक तयार होतो बघा हा. तर छान बघा पाकाला उकळी आले. पाकाला 3-4 उकळ्या आल्या ना का आपला पाक लगेच तयार होतो बघा. छान असा चिकटसर पाक तयार होतो. तर एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. अशी एक तार धरली का नाही समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी एक तार धरायला लागली बघा, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. फक्त एक तारी पाक करायचा. आता पाक पुढे जाऊ नये म्हणून थोडासा लिंबू मी यामध्ये पिळलेला आहे. आता थोडीशी वेलची आणि जायफळाची पूड टाकायची आणि गॅस बंद करायचा. ही पूड छान अशी मिक्स करून घ्यायची पाकामध्ये. आता हा पाक आपण बाजूला ठेवूया आणि पिठाची काही टिप्स आहे, चला मग ती पाहूया. तर आता बघा, थोडा वेळ पीठ आपण भिजत ठेवलेलं आहे पाक तयार करेपर्यंत. आता रवा असल्यामुळे थोडंसं ते घट्टसर होतं, म्हणून जसं आपण चपातीला पीठ मळतो ना तसंच मळायचं. आता पाहू शकाल, एक छान टिप्स सांगते बघा तुम्हाला. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. एका चपाती एवढा गोळा घ्यायचा, त्याचे छान छोटे छोटे तुकडे करून ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि एक थोडंसं एक 4-5 सेकंद ह्याला फिरवून घ्यायचं. जास्त काही फिरवायची गरज नाही. लगेच पीठ छान बघा असं मस्त कापसासारखं लोण्याच्या गोळ्यासारखं तयार झालेलं आहे. तर खूप छान ही टिप्स आहे बरं का, नक्की ही फॉलो करा. अजिबात आपली ताकदही वाया जात नाही आणि वेळही वाया जात नाही. तर झटपट बघा कसं पीठ मळून होतं आहे. तर अशा प्रकारे बघा सगळं पीठ आपण मिक्सरमध्ये छान मळून घेतलं आहे. आता छान ह्याचा गोळा नुसता असा थोडासा मळून घ्यायचा आहे. एक मिनिट किंवा 1.5 मिनिटभर हे नुसतं असं मळून घ्यायचं आहे. आणि हे मळून झाल्यानंतर आपण आता चंपाकळी कशी करणार आहोत तीसुद्धा छान मी मस्त असं टिप्स, जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल ना तरी तुमची अजिबात चंपाकळी चुकणार नाही. तर एका चपाती एवढा गोळा घ्यायचा आहे, त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि जशी आपण चपाती लाटतो ना अगदी तशीच फक्त थोडीशी अशी जाडसर लाटून घ्यायची. जरी तुम्ही चपातीसारखं लाटलात तरी काहीच हरकत नाही, परंतु काहींच्या चपात्या खूपच पातळ असतात, तर तसं न लाटता अगदी थोडंसं जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर घरामध्ये एखाद्या डब्याचं झाकण किंवा काटाचा जो ग्लास असतो ना तो घ्यायचा आणि त्याच्याने छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या आपण तयार करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे बघा छान अशा छोट्या पुऱ्या तयार करून घेतल्या. तुम्हाला जर मोठ्या चंपाकळी करायच्या असतील तर तुम्ही एखादं मोठं डब्याचं झाकण घेऊन त्या साईजने गोल असा आकार देऊ शकता. आता जे कढईचं पीठ आहे ना ते आपण काढून घ्यायचं आहे, कारण ते पुन्हा आपण वापरणारच आहोत. आता चाकूच्या साहाय्याने बघा दोन्ही साईडच्या कडा सोडून मध्यभागी असा कट मारून घ्यायचा आहे. जेव्हा चाकू आपण वापरतो तेव्हा टोकाचा छान असा धारदार चाकू वापरा, म्हणजे छान अशा काप पडले पाहिजेत. तर अशा प्रकारे बघा कडाने काट सोडलेले आहे आणि मध्यभागी अशा छान मी चिरा मारून घेतलेल्या आहेत. तर ही सुद्धा एक छान अशी टिप्स आहे चंपाकळी करायची. तर अशा प्रकारे एकाच चपातीमध्ये 4-5 अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग चाकूच्या साहाय्याने अशा ज्या चिरा पाडून घेतल्या ना अगदी झटपट होते. जर आपण पुरीच्या आकाराचा एक एक गोळा घेत बसलो तर खूप वेळ जातो. तर ही टिप्स देखील फॉलो करा. तर अशा प्रकारे सगळ्या पुऱ्यांना देखील आपण चिरा पाडून घेतलेल्या आहेत. आता अशी एक एक पुरी हातात घ्यायची आणि ह्या ज्या चिरा पाडल्यात ना त्या अशा प्रकारे बघा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत अगदी व्यवस्थित, कारण जर आपण तसंच ठेवलं तर कदाचित ते तेलात टाकल्यानंतर मोकळ्या कळ्या होऊ शकणार नाहीत. तर त्यासाठी बघा अशा ज्या चिरा आहेत का नाही त्या मोकळ्या करायच्या आणि फक्त असं राऊंडमध्ये फिरवत जायचं, फक्त कडाच्या काटा प्रेस करत जायच्या, कारण काठ जर व्यवस्थित प्रेस केले नाही तर आपली चंपाकळी का नाही अशी सुटू शकते. म्हणून बघा अशा प्रकारे सगळ्या आपण चंपाकळ्या छान अशा तयार केल्यात. एखादी जर चीर राहिली तर अशी मोकळी करून घ्या बरं का. आणि आता छान तेल देखील तापलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा आपण एक एक आता ही चंपाकळी टाकणार आहोत. तर तेल एकदमही कडकडीत करायचं नाही, जर कडकडीत एकदम केलं का नाही तर पटकन चंपाकळी काळसर तळून गेली जाते. तर छान आपल्या पिवळ्या जर चंपाकळ्या व्हायच्या असेल ना तर मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर ह्या चंपाकळ्या टाकायच्या. मस्त स्लो टू मीडियम फ्लेमवर ह्या चंपाकळ्या बघा अशा प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. तर खूप सुंदर कलर आलेला आहे. कलर बघून तर असं खरोखरच्या चाफ्याच्या कळ्याच वाटतात बघा. जर व्हिडिओ आवडत असेल, टिप्स आवडत असतील तर पटकन लाईक बटनावर क्लिक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड होत असतात. तर रोज एक व्हिडिओ पडत असतो, तर नक्की चॅनलला देखील भेट देत जावा. आता बघा मस्त अशा आपल्या चंपाकळ्या तळलेल्या आहेत. ह्या बुडबुड्या जेव्हा कमी होतात का नाही तेव्हा समजून जायचं की आपल्या चंपाकळ्या छान तळल्या आहेत, मस्त खुसखुशीत झाल्यात बघा. आता व्यवस्थित असं झाऱ्याच्या साहाय्याने तेल नितळून घ्यायचं आणि ह्या चंपाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा कडक कडक झाल्यात, तुम्ही पाहू शकाल. आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण बाकीच्या चंपाकळ्या मस्त तळून घेणार आहोत. मला टाकताना असंच वाटतंय की जणू काही मी चाफ्याच्या कळ्याच टाकते, तर एवढ्या सुंदर झाल्यात. आता अशाच प्रकारे मी तुम्हाला अजून एकदा आहे ना चंपाकळी कशी करायची हे दाखवते बघा. इथे अजून मी 4 पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर त्याला अशा प्रकारे रेषा मारून घ्यायच्या बघा. तर जर तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा एकदा मी करून दाखवते. आणि अशा रेषा मारल्यानंतर ना त्या छान अशा मोकळ्या करून घ्यायच्या चिरा, कारण ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. आपल्याला काही वेळेस काय वाटतं, चाकूने चिरा पाडल्यात बाबा, चिरा पडल्यात, परंतु तरीसुद्धा त्या थोड्याफार जॉईंट असतातच, तर त्या मोकळ्या करणे खूप गरजेचं आहे बघा. जेवढ्या तुम्ही छान मोकळ्या करताल ना तेवढी आपली कढी छान फुलणार आहे बरं का. तर अशा प्रकारे बघा मस्त अशी चंपाकळी आपली तयार झालेली आहे. तर ह्या दुसऱ्या बॅचमधल्या देखील चंपाकळ्या आपल्या तळून झालेल्या आहेत, तर ह्या देखील आपण काढून घेऊयात. मस्त खुसखुशीत कुरुम कुरुम झाल्यात, खरंच खूप सुंदर देखील कलर आलेला आहे. तर आता यामध्ये मी बघा पाव चमचा इतकी हळद पावडर वापरलेली आहे, मगाशी सांगायचं विसरले. तर बघा छान अशा आपल्या चाफ्याच्या कळ्या काही तळून झालेल्या आहेत. आता पाकात घालून घेऊया. जेव्हा आपण पाकात या चंपाकळ्या घालतो ना तेव्हा पाक कडकडीत गरम नाही तर छान असा नॉर्मल गरम म्हणजे कोमटसर असा पाहिजे. आता ह्या चंपाकळ्या टाकल्यानंतर एक अर्धा ते 1 मिनिट ह्या पाकातच ठेवायच्या, नंतर त्या बाहेर काढायच्या. मग त्यामुळे काय होतं, छान चंपाकळीमध्ये पाक मुरला जातो.
आणि कोमट पाकात आहे ना चंपाकळी टाकली ना तर छान असा मुरला जातो पाक. तर कडकडीत पाकात टाकू नका, नाहीतर चंपाकळी जी आहे ती आपली मऊ पडते. तर खूप साऱ्या टिप्स आणि सुंदर अशी रेसिपी दाखवलेली आहे. आणि मग चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर असेलच बरं का. तर अशा प्रकारे आता बघा ही चंपाकळी आपण छान अशी मुरण्यासाठी ठेवलेली आहे. आणि आता हे 1 ते 1.5 मिनिटानंतर आपण ही चंपाकळी बाजूला काढून घेणार आहोत. एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. आणि अशाच प्रकारे बाकीच्या ज्या चंपाकळ्या आहेत त्यासुद्धा आपण अशा पाकामध्ये मुरवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल मस्त बघा अगदी चाफ्याची कळीच वाटते की नाही. खूप सुंदर अशी रेसिपी आणि छान कुरकुरीत अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे. तर तुम्ही पाहू शकाल सुंदर अशा आपल्या चाफ्याच्या कळ्या तयार झालेल्या आहेत, चंपाकळी तयार झालेली आहे. तर खरंच रेसिपी जर आवडली असेल ना तर प्लीज तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत येऊ द्यात. तर कशी वाटली रेसिपी नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. चला मग जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.